Thank you. नमस्कार मित्रमंडळी, Shree swami samrth. तर आज गुरुवार आहे आणि सगळ्यांना Shree swami samrth. तर मी चालले माझ्या क्लासमधल्या त्या प्रणालीताई आहेत, त्यांच्याबरोबर मी चालले भुलेश्वर मार्केटमध्ये. तर मी पण पहिल्यांदा जाणार आहे, तर तिकडे बघणार आहोत आपण की काय स्वस्त आहे, कसं आहे, काय आहे. तुमच्याबरोबर मी नक्कीच शेअर करेन आणि कंटिन्यू राहा. आणि कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज लवकर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असंच सपोर्ट करा. आणि खूप छान सपोर्ट आहे, अजूनही तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण का तुमच्याशिवाय काहीच नाही आहे. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप काही गोष्ट करू शकतो मोठी. तर मी चालले आणि ह्या चिकूबरोबर चालले. सो चला बाय आणि कंटिन्यू राहा बरं. सो मी आता उतरले आहे चर्चगेटला आणि आता इथून आपण जाणार आहोत शॉपमध्ये. सो तुम्हाला मी दाखवणार आहे, सो कंटिन्यू राहा. कोणता जर तुम्ही ब्युटिशियनचा कोर्स वगैरे केला असेल आणि तुम्हाला कमी बजेटमध्ये प्रोडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही नक्की राहा आणि बघत राहा. तर इथे आम्ही या शॉपमध्ये पोहोचलो आहे, बघूया आपण आतमध्ये आता.
60 रुपए।
क्यों टाइम तेल लो तेरे पास आए तो क्या?
कल वाला भी बताना.
इकडे शॉपमध्ये आलो, खूप सारे शॉप्स आहेत, व्हरायटीज तुम्हाला खूप सारे मिळणार आहेत. सो हे इथे ब्युटी बाजार आहे, बघू शकता. एवढी मोठी बिल्डिंग आहे 3-4 माळ्याची. सो आपण आता इथे जाणार आहोत. इकडे ज्वेलरीज वगैरे पण आहेत खूप सारे. सो इथे आपण बघूया आतमध्ये.
हो, म्हणजे कोणते कोणते घ्यायचे ना ते वालं.
HD cover आहे का?
सब HD foundation.
ह्या घेणार आहेत, ह्या प्रोडक्ट इकडे आहेत त्या.
Second.
Thank you.
Thank you so much ma'am.
Thank you.
Ma'am video बना रहे. Bye.
Okay bye. So आता इथे डोसा आणि इकडे बनतोय सँडविच. इकडे सँडविच आणि इकडे डोसा बनतोय. सो आता खरेदी वगैरे झाली आणि आता इथे आम्ही खाऊ गल्लीमध्ये आलोय चर्चगेटला पोचलो. आणि इथे आता बनतोय आमचा डोसा आणि इकडे आहेत प्रणालीताई. सो त्यांचं घेऊन झालंय आणि त्यांचं सँडविच बनतंय तिकडे.
तर तुम्ही इथे भुलेश्वर मार्केटला जाऊ शकता आणि खूप छान छान कलेक्शन आहे तिकडे.
काय चाललंय
सो इकडे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा.
ब्लॉग मध्ये?
Shree swami samrth. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Shree swami samrth.